स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचखेडा खुर्द खुर्दच्या वतीने मी वैष्णवी गणेश घुले
आणि मी अक्षरा अशोक कदम. उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि गावकऱ्यांचे मी हार्दिक स्वागत करते.
ना पूछो जमाने से हमारी कहानी क्या है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. आपण सर्व प्रजासत्ताक दिन साजरा करायला इथे जमलेलो आहोत. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला?
प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता, लोकांची सत्ता. भारतीय पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि भारतीय संविधान आपल्याला एकोणावीसशे पन्नास पासून अंमलात आणले. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
यानंतर ओमकार भरत कदम आपल्या समोर आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सर्वांना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओमकार भरत कदम आहे. मी आत्ता दुसरी शिकतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचाच दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती धर्म, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समाधानाने एकत्र राहत आहे. विविधतेत एकता आहे आमुची शान, विविधतेत एकता आहे आमुची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी झेंड्याला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.